शहादा येथे स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी विकासकेंद्रित खुली बैठक चर्चा झालीच पाहिजे. नागरिकांमध्ये उत्सुकतेचे वातावरण. शहादा ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा केंद्रबिंदू विकास असावा या उद्देशाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या पुढाकाराने शहादा येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत उमेदवारांनी शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत स्पष्ट भूमिका मांडावी, तसेच येणाऱ्या पाच वर्षात शहादा आणि परिसराचा विकास आराखडा कसा असावा यावर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीत शहरातील आजी माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, सुजाण मतदार, विचारवंत आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी आपापले विचार मांडत शहरासाठी ठोस दिशा देण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ नागरिकांनी मते व्यक्त करताना सांगितले की या निवडणुकीत केवळ पक्ष किंवा व्यक्ती नव्हे, तर विकासाचा मुद्दा हाच मुख्य केंद्रबिंदू असला पाहिजे. सभापती अभिजित पाटील यांनी बैठकीत सांगितले की शहादा शहर व परिसराचे पुढील पाच वर्षांचे भविष्य या निवडणुकीवर अवलंबून आहे. त्यामुळे नागरिकांनी विचारपूर्वक आणि जबाबदारीने मत देऊन शहराचा विकास मार्ग ठरवावा. या बैठकीमुळे शहादा शहरात राजकीय चर्चा आणि जनतेमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण झाले असून येणारी निवडणूक विकास केंद्रित होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
एवढ्या मोठ्या संख्येने या शहादा शहराचे लोक इथे येतील, कारण चर्चा तर झालीच पाहिजे. याच्यामध्ये नक्की कुठल्या विषयावर चर्चा झाली पाहिजे, नक्की या शहादा नगरपालिका असेल किंवा या नंदुरबार जिल्ह्यातील खास करून शहादा तालुक्यातील एवढा मोठा हा राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या प्रगत असलेला शहादा तालुका बाबतीमध्ये चर्चा झाली पाहिजे आणि कोणीतरी बोललं पाहिजे. राजकीय विचारधारांमध्ये एवढे वाटले गेलेलो आहोत की आपण एकमेकांना, तो काँग्रेसचा, तो बीजेपीचा, तो राष्ट्रवादीचा, तो अमुक पक्षाचा, तो अमुक विचारधारेचा, तो अमुक जातीचा, तो अमुक धर्माचा, याच्यामध्ये आपण स्वतःला एवढं वाटून घेतलेलं आहे की आपण एकमेकांशी बोलायला तयार नाही आहोत. अतिशय चांगला कार्य करताय, सुखदुःखामध्ये कधी तो मला कामाला आला, कधी मी त्याला कामाला आलो. पदाधिकारी आहेत, त्याच्याजवळ रस्त्यावर उभं राहून दोन शब्द बोलण्यासाठी सुद्धा तो उभा राहायला तयार नाही. तो फोटो निकालेगा बाबा उधर साहेब के पास गया तो मेरी दुकान होती चाहिए. आंदोलन केलं, लोक रस्त्यावर उतरले. आणि प्रकाशा रोडचं आंदोलन केलं, रस्त्यावर लोक आम्ही आलो. परंतु शहादा शहरामध्ये अशा प्रकारचे लोक, या शहादा शहराच्या लोकांना विचार केला पाहिजे. शहादा शहरामध्ये मुख्य पाच रस्ते येणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साईडने येतो तो एक रस्ता आहे, एक सप्तशृंगी मंदिराच्या येतो तो रस्ता आहे, येतो तो रस्ता आहे, एक मलोणीचा रस्ता आहे आणि एक टिकोऱ्याचा रस्ता आहे. प्रतिनिधी तिथे गेला नाही, एक पक्षाच्या माणसाने तिथे आंदोलन केलं नाही. ऐंशी दिवस या शहादा तालुक्यातले, या शहादा शहराचे लोक ऐंशी किलोमीटरचा फेरा देऊन शिरपूर मार्गे जात होते. तीसच्या एकोणतीस नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार. ही लढाई शहादा शहराची आहे, शहादा तालुक्याची आहे. आजच्या या बैठकीमध्ये तोरखेड्याहून सुद्धा लोक आले आहेत, वैजालीहून सुद्धा लोक आलेले आहेत आणि असंख्य लोक लाईव्ह बघतायत. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे आणि या पटेल रेसिडेन्सीच्या बाजूला बसलेल्या सर्व खुर्च्यांवरचे सर्व लोक हात देऊ नका मला, तुम्ही माझं ऐका मी जे सांगतोय. ही लढाई चौकात बसून गप्पा मारण्याची नाहीये काका, ही लढाई उमेदवार बनवतील आणि हिंदू कोणाला उमेदवार बनवतील याची ही लढाई नाहीये. ही लढाई शहादे शहराची आहे, शहादा तालुक्याची आहे आणि शहादा तालुक्याच्या नागरिकांची आहे. हे सर्वप्रथम आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठीची ही स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे. आपले स्वतःचे प्रश्न आहेत, समस्या आहेत, याच्यासाठी तुम्ही सगळे जणांनी एकत्र यावं असे हात जोडून आपल्या सर्वांना नम्र विनंती करतोय.
पळत गेलो, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये गेलो, साध्या साधी टाचणीचा आवाज सुद्धा नाही होऊ दिला हो. एवढी काळजी आम्ही घेतली, हिंदू मुसलमानांना एकत्र ठेवलं. तात्या निवडून आले, मी पडलो, मला माझं पडण्याचं दुःख नाही, तात्या निवडल्याचा बी आनंद नाही, मला दुःख झालं माझ्या शहरात जातीयवादावर चाललं गेलं होतं. ज्या शहराला मी एकतेच्या भावनेतनं इतके वर्ष सांभाळलं ते शहर जातीवादावर चाललं गेलं, याचं मला दुःख झालं होतं. विकास कोणी केला, काय केला, हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. काशीनाथभाई निवडून आले, काशीनाथभाईने टाउन हॉल, गार्डन, अमरधाम हे सर्व काशीनाथभाईंच्या काळात झालं. कारण ह्या इमारती आमच्या काळात बांधल्या गेल्या, जैरबाईंच्या काळात बांधल्या गेल्या, काशीनाथभाईच्या काळात बांधल्या गेल्या. कोणशिला आमच्या लागलेल्या होत्या त्या सगळ्या तोडून टाकल्या हो. असं नको करायला पाहिजे होतं तुम्ही. त्या
आम्ही लोकांना मध्ये जाऊन लोकांचे प्रश्न करून घ्यावे आणि लोकांची माहिती घ्यावी, हे तुमचे धोरण मला आवडलं. तशी झाली आहे ती बैठक शहराच्या त्या संदर्भात आपल्याला बोलायचे. दादा, आपण एक शैक्षणिक संस्था चालवतात, संस्था झाली आहे नगरपालिका शिक्षण मंडळाच्या असे काही इथे बसले आहेत. परिस्थिती फक्त पस्तीस टीचर शिल्लक राहिलेले आहेत, विद्यार्थी बरेचसे वर्गामध्ये नाही आहे. आपला पालक, आपला नगरपिता, आपण नगराध्यक्षाला नगरपिता म्हणतो. ही निवडणूक साधी निवडणूक नाही, नगराध्यक्ष एवढं छोटं मोठं पद नाही. आज आपण भाग्यवान आहोत, आपल्याला दोन माजी नगराध्यक्ष, नियुक्त नगराध्यक्ष आपल्या समोर बसलेले आहेत, तातेसाहेब आणि एक अशोक
झालं पाहिजे. इथं आम्ही गुण्या गोविंदाने, आम्ही प्रेमाने एक दुसरं सोबत राहिलं पाहिजे.
पालिका ही साधी नाहीये. नगरपालिकामध्ये बरेचसे समाजातले सामान्य माणसाच्या शेतकरी कष्टकरी कोणी असो, मनुष्य असो, त्याच्या केव्हा ना केव्हा कधी ना कधी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नगरपालिकेशी संबंध येतो.
आज शहादा शहरामध्ये आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा तर झालीच पाहिजे असा नागरिकांची संवाद बैठक आम्ही आयोजित केलेली होती. त्या बैठकीला शहरवासियांचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि अतिशय चांगले मुद्दे शहरवासियांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असले पाहिजे याच्या बाबतीमध्ये खुलासा केला. वेगवेगळा अनुभव असलेले राजकीय, सामाजिक किंवा प्रशासकीय अनुभव असलेले अनेक मंडळींनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून एक चांगली सुरुवात एक चांगल्या विचाराने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये मतभेद जरी असले तरी एकमेकांचा द्वेष नाही झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आजची बैठक आम्ही आयोजित केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने होईल याच्या बाबतीमध्ये शहादेकरांना सोबत घेऊन आम्ही निश्चितपणाने एक बैठक आयोजित करणार आहोत आणि मग सर्वांचं एकमत ठरलं की मग त्याच्यानंतर उमेदवार कोण येतील किंवा राजकीय पक्षाने जर सर्वसंमतीचा एक चांगला उमेदवार दिला तर त्याच्या पाठीमागे देखील उभं राहायचं की नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळेजण घेणार आहोत. त्यामुळे सर्वजण जे उपस्थित राहिले त्यांना सर्वांना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.